स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलनाचा इशारा देताच भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे प्रशासन जागे झाले. ऊसाचा गाळप हंगाम संपूर्ण एक महिना उलटून गेला तरी या FRPची पूर्ण रक्कम शेतकऱ्यांना देण्यात आली नव्हती. FRPची रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. या आंदोलनाचा धक्का घेऊन भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने तातडीने उर्वरित या FRPची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या लढ्याला यश आलंय, परंतु अंतिम हप्ता 300 रुपये घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. FRP कायद्याने बंधनकारक आहे, परंतु अंतिम हप्ता देत असताना शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. त्यामुळे इतर कारखान्याच्या तुलनेत भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आणि विघ्नहर कारखान्याने कमी बाजारभाव शेतकऱ्यांना दिलाय. यावर्षी अंतिम हप्ता 300 रुपये घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. वेळेप्रसंगी कायदा हातात घेऊन आंदोलन केले जाईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने प्रभाकर बांगर यांनी दिलाय. लवकरच शेतकऱ्यांना घेऊन भीमाशंकर कारखान्यावर अंतिम हप्त्यासाठी आंदोलन केले जाईल, असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंबेगाव तालुका अध्यक्ष प्रभाकर बांगर यांनी सांगितलंय. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी. पाहुयात.
भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आणि विघ्नहर सहकारी साखर कारखाना या दोन्ही कारखान्यांनी आजपर्यंत पुरस्कार घेऊन समाजामध्ये किंवा शेतकऱ्यांमध्ये एका बाजूला असं दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही उत्कृष्ट पद्धतीने कारखाना चालवतो, शेतकऱ्यांना चांगला भाव देतो, परंतु आजपर्यंत शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचं, शेतकऱ्यांना भुलवण्याचं काम या दोन्ही कारखान्यांनी आजपर्यंत केलेलं आहे. FRP वेळेवरती शेतकऱ्यांना तर दिलीच नाही, परंतु अंतिम हप्ता देताना सुद्धा अनेक वेळा अंतिम हप्ता दिला नाही, दिला तरी तुटपुंजी रक्कम, कुठेतरी 100 रुपयाने हप्ता काढायचा आणि अशा पद्धतीनं मनमानी करत कारखाना आजपर्यंत चालवलेला आहे. यावर्षी देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावरती त्या ठिकाणी गेलो. 2600 रुपये या हंगामामध्ये सुरुवातीला ॲडव्हान्स स्वरूपामध्ये रक्कम कारखान्याने जमा केली. त्याही वेळेला कारखान्याच्या MDंना फोनवरून मी विचारलं की तुम्ही ही 2600 रुपये रक्कम कशी जमा केली? यावर्षी सरकारच्या धोरणानुसार 10.25च्या साखर उतार्याला 3050 रुपये हा दर त्या ठिकाणी जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची FRP 11.58% या ठिकाणी बसली होती. FRPनुसार पूर्ण FRP देणं हे कायद्यानं बंधनकारक आहे. 2600 रुपये रक्कम जरी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली असली तरीसुद्धा पूर्ण FRP Bhimashankar कारखान्याने दिलेली नाही. विघ्नहर कारखान्याने सुद्धा 2500 रुपये ॲडव्हान्स स्वरूपात त्या ठिकाणी जमा केले, परंतु उर्वरित रक्कम अद्यापर्यंत विघ्नहर कारखान्याने सुद्धा दिलेली नाही. म्हणून गुरुवार दिनांक 18/5/2023 रोजी शेतकऱ्यांना घेऊन मी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावर त्या ठिकाणी गेलो. कारखान्याला या मागण्यांच्या संदर्भामध्ये निवेदन दिलं. त्यामध्ये प्रामुख्यानं FRPची उर्वरित रक्कम शेतकऱ्यांना मिळावी आणि अंतिम हप्ता 300 रुपयांनी शेतकऱ्यांना मिळावा, या दोन प्रमुख मागण्या त्यामध्ये होत्या. आणि या जर मागण्यांचा सकारात्मक विचार झाला नाही आणि FRPची रक्कम लवकरात लवकर जर शेतकऱ्यांना मिळाली नाही तर मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशारा त्या ठिकाणी देण्यात आला होता. कारखाना बंद होऊन जवळपास 1-1.5 महिना उलटून गेला होता हंगाम संपून, तरीसुद्धा उर्वरित पैसे देण्याची दानत कारखान्याकडं नव्हती आणि द्यायची इच्छा पण त्यांची नव्हती. 5-6 महिने यांनी उर्वरित रक्कम देण्यासाठी उशीर लावला, परंतु गुरुवारी आम्ही शेतकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी गेल्यानंतर आणि जवळपास 2 तास आम्ही कारखान्याच्या गेटवरती त्या ठिकाणी शेतकऱ्यांना घेऊन बसलो होतो आणि आंदोलनाचा इशारा त्या ठिकाणी दिल्यानंतर कारखाना प्रशासनाला जाग आली आणि 2च दिवसामध्ये कारखाना प्रशासनानं उर्वरित 151 रुपयाचा जो काही हप्ता आहे तो त्या ठिकाणी जमा केलेला आहे. हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या लढ्याला आलेलं पहिलं यश आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या धसक्यानं या ठिकाणी भीमाशंकर कारखान्याने त्या ठिकाणी हा हप्ता जमा केलेला आहे.
150 रुपये 151 रुपये हो, शेतकरी खुश नाही का, असं तुमचं काय म्हणणं आहे?
भीमाशंकर कारखान्याने 151 रुपये जरी कारखान्याला हप्ता जमा केला असला तरीसुद्धा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक साखर उतारा असलेला कारखाना सोमेश्वर कारखाना आहे. त्यांनी त्यांची FRP जवळपास 842 रुपये बसत होती, तरीसुद्धा त्यांनी 2900 रुपये जमा केले. माळेगाव कारखाना 3 नंबरचा साखर उतारा आहे, आपला भीमाशंकरचा 2 नंबरचा उतारा आहे. 3 नंबरचा साखर उतारा असलेला माळेगाव कारखाना सुद्धा 2800 रुपये दर देतो. म्हणजे FRP पेक्षा जादा दर या दोन्ही कारखान्यांनी दिला. 2 नंबरचा साखर उतारा असलेला भीमाशंकर मात्र 2750 रुपये दर देतो. याच्यावरून यांची मानसिकता आपल्या लक्षात येते. कारखान्याकडे पैसे नाहीत असा भाग नाही, अनेक मार्गाने कारखान्याला त्या ठिकाणी फायदा होत असतो, नफा होत असतो, परंतु शेतकऱ्याला पैसे देताना मात्र काटकसर त्या ठिकाणी केली जाते. त्या ठिकाणी मोकळेपणानं हिशोबाने शेतकऱ्यांना पैसे दिले जात नाही.
मगाशी तुम्ही विचारलं तर कारखान्याच्या मॅनेजमेंटने तुम्हाला समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही. कुठली उत्तर अपेक्षित आहे तुम्हाला त्याच्याबद्दल?
कारखान्यानी आमचं म्हणणं हे होतं की जो काही कारखान्याला FRP जो काही बसतोय आपला साखर उतारा किती आहे, तोडणी वाहतूक खर्च किती वजा केलेला आहे आणि त्याच्यातून उर्वरित रक्कम आपल्याला शेतकऱ्यांना किती देणं बाकी आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे होतं. आमचा तो हक्क आहे, शेतकऱ्यांचा तो अधिकार आहे, कारण सहकारी साखर कारखाना आहे, कारखाना हा शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे, कुणाच्या मालकीचा नाही. परंतु का शेतकऱ्यांशी चर्चा करायला, आमच्याशी बोलायला यांना कुठला कमीपणा वाटतोय? आणि त्यामुळे ह्या गोष्टीवर सविस्तर चर्चा होणं किंवा आमच्या शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, त्यांच्या मनात ज्या काही शंका आहेत, त्याच्यावरती त्यांनी आमच्याशी बोललं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की अंतिम हप्ता देत असताना या ठिकाणी मात्र शेतकऱ्यांची प्रचंड आजपर्यंत फसवणूक झालेली आहे. माझ्याच बाबतीमध्ये मी सांगतो, या तालुक्यातील दूध उत्पादक संस्था जी पिंपळगाव खडकीची आहे, ही तालुक्यातली पहिली दूध उत्पादक संस्था आहे. अख्खा तालुका त्या ठिकाणी दूध घालायला येत होता. 1962ला ती संस्था त्या ठिकाणी स्थापन झाली. त्या संस्थेवर संचालक म्हणून मी आज त्या ठिकाणी काम करतोय. आम्ही खाजगी डेअरी मालकाला दूध घालतोय. दररोजचं 7,000 लिटर संकलन आहे. बाकीच्या ठिकाणी जो काही दर दिला जातो त्याबरोबरचा दर आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देतोय. परंतु तो दर देऊन सुद्धा आम्ही दरवर्षी दिवाळीच्या वेळेला 2 ते 2.25 रुपये बोनस नफ्यातला हा शेतकऱ्यांना देण्याचं त्या ठिकाणी काम करतोय. आमची संस्था जर शेतकऱ्यांना लिटर मागं 2-2.25 रुपये बोनस देत असेल, बाजारभाव सगळ्यांप्रमाणे देऊन जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बोनस आम्ही देऊ शकतो, तर आम्ही जर काटकसरीने संस्था चालवतोय, आम्ही जर चांगल्या पद्धतीचा बोनस देऊ शकतो, तर भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आज काही तोट्यामध्ये नाही, नफ्यामध्ये असलेला कारखाना आहे. परंतु दरवर्षी अंतिम हप्ता देत असताना काही वर्षी द्यायचाच नाही, काही वर्षी दिला तर 100 रुपये द्यायच्या आणि त्याच्यावरती शेतकऱ्याची बळवणूक करायची. आणि या ठिकाणी तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची, ज्या वेळेला हा ताळेबंद मांडला जातो किंवा नफा वाटणीला ज्या वेळेला मंजुरी दिली जाते किंवा नफ्याचं विभाजन केलं जातं, त्यावेळेला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये नफ्याच्या रकमेचं विभाजन करायचं आणि मग भाग विकास निधी, शिक्षण निधी वेगवेगळ्या वर्ग करायची आणि उर्वरित काही ठराविक रक्कम फक्त शेतकऱ्यांना द्यायची. आणि ही जी राहिलेली रक्कम आहे, कोट्यवधी रुपयाची रक्कम, मग यांच्या मनावर येतं ना की ही रक्कम संचालक मंडळाच्या हातात असतं का तिचा वापर कसा करायचा, काय करायचं. आणि मग अशा पद्धतीनं मनमानी करण्याचं काम हे करतात. वार्षिक सर्वसाधारण सभा घेताना सुद्धा गेल्या वर्षी 5 वाजता अंधार पडल्यावरती वार्षिक सर्वसाधारण सभा यांनी घेतली. म्हणजे यांच्या मनाचं राज्य आहे, कधी सभा घ्यायची कधी नाही, कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी बोलू द्यायचं नाही, त्याचे प्रश्न समजून घ्यायचे नाही. यांच्याच पक्षाच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पुढं बसायचं आणि एखादा विषय यांनीच मांडायचा आणि त्यांनी मंजूर म्हणून खालून मोठ्याने आवाज द्यायचा. सामान्य शेतकरी मात्र पाठीमागं बसलेला असतो, त्याचं कुठलंही गाऱ्हाणं, त्याची कुठलीही समस्या, त्याचं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही. अशा पद्धतीनं हुकुमशाही पद्धतीनं हा कारखाना चालवण्याचं काम या ठिकाणी केलं जातंय. सभ्यपणाचा किंवा आम्ही एक नंबरचा कारखाना चालवतो, आम्ही एवढे पुरस्कार घेतले, हा फक्त वरवरचा आव आणण्याचा प्रकार आहे, परंतु वस्तुस्थिती फार वेगळी आहे. दबावाखाली असल्यामुळं या ठिकाणी पुढे येत नाही.
आज तुम्ही माझ्या माहितीनुसार एक 10-12 वर्षापासून शेतकरी संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना कारखान्यावरती असेल, शेतकऱ्यांच्या हितासाठी असेल, खूप सारी तुम्ही आंदोलने केलेली आहेत. अजूनही तुम्हाला समाधानकारक वातावरण वाटत नाही, परंतु आज प्रसिद्धी माध्यमांच्या माध्यमातून या ठिकाणी पेपरला ज्या काही न्यूज आज आलेल्या आहेत त्याच्यामध्ये शेतकरी समाधानी असं वारंवार उच्चार करण्यात आलेला आहे. मग शेतकरी समाधानी, तुम्ही संघटना का समाधानी नाही तुमची?
या संदर्भामध्ये ज्या पत्रकारांनी बातम्या लावल्या त्या पत्रकारांना सुद्धा मी स्वतः फोन केला, तर त्यांनी मला असं सांगितलं की ही प्रेस नोट आम्हाला कारखान्यावरून आलेली आहे आणि त्यांनीच म्हटलंय की शेतकरी आनंदी आहे, शेतकरी समाधानी आहे. शेतकऱ्यांच्या जर प्रतिक्रिया तुम्ही घेतल्या तर शेतकरी कुठल्याही प्रकारे समाधानी नाही आणि हे फक्त काही ठराविक पत्रकार मंडळी हाताशी धरायची आणि त्यांच्यामार्फत ह्या बातम्या त्या देण्याचं काम त्या ठिकाणी होतंय. माझी सगळ्या पत्रकारांना सुद्धा विनंती आहे की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो. माझं जे काही संघर्ष आहे हा स्वतःसाठी नाही, माझ्या गोरगरीब शेतकऱ्याला, कष्टकरी शेतकऱ्याला न्याय बातम्या देऊ नका. तुम्ही कारखान्याची बाजू मांडत असताना शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून आज आम्ही त्या ठिकाणी संघर्ष करतोय, आमची भूमिका सुद्धा त्या ठिकाणी मांडली गेली पाहिजे. परंतु एकतर्फी बातम्या द्यायच्या आणि शेतकरी आनंदी आहे, शेतकरी समाधानी हे पूर्णपणे खोटं आहे. आणि त्या संदर्भात काही पत्रकारांना सुद्धा मी विचारणा केलेली आहे, तुम्ही नैतिकतेला धरून तुम्ही पत्रकारिता करा, केवळ एकतर्फी बाजू मांडू नका. कारखान्यावरून जाहिराती मिळतात, कुठंतरी काहीतरी बाकीच्या गोष्टी मिळतात, म्हणून या गोष्टी करू नका. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कारण आमच्या शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळायचं काम तुम्ही सुद्धा करू नका. यांनी तर आजपर्यंत आम्हाला लुटलंयच, आमच्याशी बनवाबनवी केलेलीच आहे. परंतु मीडियाला, पत्रकारांना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही प्रामाणिकपणे पत्रकारिता करा, एक बाजू मांडू नका, दुसरी बाजू सुद्धा मांडायला शिका. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
शेतकऱ्यांची बाजू मांडताना तुम्ही आता काय इशारा देऊ शकता?
शेतकऱ्यांची बाजू मांडताना मी आज या ठिकाणी हा इशारा देतो, FRP तुम्ही दिली म्हणजे फार उपकार केलेले नाही, ती कायद्याने बंधनकारक आहे. FRP जर पूर्ण दिली नाही तर पुढच्या वर्षी साखर आयुक्त तुम्हाला गाळप परवाना देणार नाही, हे तुम्हाला माहिती. शेवटी हे दुकान चालवायचे, त्याच्यामुळं आणि त्याच्यावर आमचं पोटपाणी आणि तुमचं जर त्याच्यावर जास्त पोटपाणी, त्याच्यामुळं तुम्हाला FRP कायद्याप्रमाणे नाही वागलं तर ते तुम्हाला माहिती पुढे काय होणार आहे, आपल्याला गाळप परवाना मिळणार नाही, कारखाना चालवता येणार नाही. म्हणून तुम्ही FRP देता आणि त्याचा एवढा गवगावा करता. अरे FRP देणं हे कायद्यानं बंधनकारक आहे, उद्या पुढच्या वर्षी तुम्हाला कारखानाच चालवता येणार नाही, त्यामुळे तुम्ही FRP दिली म्हणजे फार उपकार केलेले नाहीत. तर अंतिम हप्त्याच्या संदर्भामध्ये कारखान्याला जो काही नफा होतोय, कारखाना महावितरणला वेगवेगळ्या मार्गाने आज बाग्यासे मळी हे साखर कारखाना पेट्रोल पंप चालवतोय, वेगवेगळ्या मार्गाने कारखान्याला उत्पन्न होतंय. ही नफ्याची रक्कम जी दडवायचं काम तुम्ही करताय, मनमानी करताय, हा नफा दाबून ठेवताय, शेतकऱ्यांना अंतिम हप्त्याच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी 300 रुपयाचा अंतिम हप्ता हिशोब काढून आम्ही सांगतो, त्यांनी यावर्षी दिला पाहिजे. कमीत कमी 3100 रुपयापर्यंत बाजारभाव अंतिम हप्त्यासह शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. आणि हा अंतिम हप्ता 300 रुपयाचा जर यावर्षी त्यांनी दिला नाही तर मग मात्र आम्ही लगेच नजीकच्या काळातच आता एक 4-6 दिवसामध्ये सुद्धा एक आंदोलन कारखान्यावर करणार आहे शेतकऱ्यांना घेऊन. याच्या संदर्भामध्ये आम्ही यापुढच्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. सुरुवातीला आम्ही स्टेप बाय स्टेप आंदोलन करू आणि शेवटला जर त्यांनी ऐकलं नाही तर कायदा हातात घेऊन सुद्धा आंदोलन करायचा वेळ आली तर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. गुन्हे आणि केसेसला आम्ही घाबरत नाही. शेतकऱ्यांसाठी आतमध्ये बसायची सुद्धा आमची तयारी आहे. मी शांततेच्या मार्गाने याआधी सुद्धा आंदोलन केलेलं आहे. 5 दिवस मी अन्नत्याग करून त्या ठिकाणी बसलो होतो, परंतु यांची दानत झाली नाही माझ्याबरोबर चर्चा करायची. कारखान्याचे मुख्य प्रवर्तक दिलीपराव वळसे पाटील हे इतर वेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा आमची आघाडी असल्यामुळे वापर करून घेतला निवडणुकीमध्ये, परंतु शेतकऱ्याच्या प्रश्नावर चर्चा करायला त्यांची इच्छा झाली नाही. साधा एक फोन सुद्धा ते मला करू शकले नाही. उलट तहसीलदारांचा वापर करून, तहसीलदारांची ऑर्डर करून, पोलीस स्टेशनचा वापर करून, पोलिसांना माझ्याकडे पाठवून जबरदस्ती मला उपोषण स्थळावरून उचलून त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये मला त्या ठिकाणी ॲडमिट केलं. तुम्ही सुद्धा ते पाहिलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं दडपशाही करून माझं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला आहे. पण मला त्यांना एक सांगायचंय, आता शेतकऱ्याची पोर आणि शेतकरी हुशार व्हायला लागलेला आहे, संघटित व्हायला लागला आहे. माझी जवळपास संघटनेची 2,500 ते 3 हजार सभासद नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. बऱ्यापैकी शेतकरी या ठिकाणी कारखान्यावर जाऊन यांना जाब विचारल्याशिवाय आणि यांना सरळ केल्याशिवाय राहणार नाही.